मिरजेतील प्रभाग क्रमांक 20 मध्ये विविध विकास कामांचा शुभारंभ आमदार डॉ.सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते करण्यात आला. सन 2024-25 या वर्षाअखेर या प्रभागासाठी 13 कोटी 30 लाखांचा फंड मंजूर झाला असून 2025-26 वर्षाकरिता 50 लाखांची कामे प्रस्तावित आहेत. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी वस्ती सुधार योजनेच्या माध्यमातून 1,15,58,577 रुपये मंजूर आहेत. तर आमदार डॉ.सुरेशभाऊ खाडे यांच्या वैयक्तिक फंडातून 4 कोटी 30 लाख असे जवळपास 5.5 कोटी रुपये विविध विकास कामांसाठी मंजूर झाले असून शुक्रवारी आमदार डॉ.सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते प्रभाग क्रमांक 20 मध्ये विकास कामांचे उद्घाटन करण्यात आले. प्रभाग क्रमांक 20 मधील खाजा वसाहत 100 फुटी रोड व क्रीडांगण विकसित करणे, रस्त्याच्या दोन्ही बाजूस फुटपाथ करणे, शाळा नंबर 25 व 26 मध्ये पेव्हिंग ब्लॉक बसविणे, कोरे तालीम गणेश मंदिर ते रायगोंड पाटील घर हा रस्ता ट्रिमिक्स कॉन्क्रिटीकरण करणे, नरवाडे गल्ली मुमताज नमाजी घर ते राजू केसरखाने घर रस्ता ट्रिमिक्स कॉन्क्रिटीकरण करणे, कुलकर्णी दवाखाना ते पटवेगार घर रस्ता ट्रिमिक्स कॉन्क्रीट करणे या कामासाठी 1,15,58,577 रुपये मंजुरीच्या विकास कामाचा शुभारंभ आमदार डॉ.सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते करण्यात आला. तर प्रभाग क्रमांक 20 मधील महानगरपालिकेच्या शाळा नंबर 7 येथील वर्गाची खोली बांधकामाकरिता 30 लाखांचा निधी, प्रजिमा 44 यामध्ये कृष्णाघाट ते निलजी हनुमान मंदिर रस्ता सुधारणेकरिता 4 कोटी असा जवळपास 5.5 कोटी रुपयांचा फंड मंजूर असून उद्घाटन कार्यक्रम घेण्यात आला.